जणांची एकूणच लिस्ट जाहीर केली आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं मतदारसंघ आहे रावेर लोकसभा. तिथे रक्षा खडसेंना त्यांनी जे उमेदवारी दिलेली आहे. आपली रात्री काल जे उशिरा बैठक झाली या संदर्भात आपल्याकडनं कोण एकूण रावेर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार असतील?
हे सगळे और जळगाव जिल्ह्यातले सगळे मान्यवर नेते आले होते, सगळ्यांची चर्चा झाली. पुन्हा एक राऊंड छोटासा उद्या परवा होईल आणि मग आम्ही निष्कर्षापर्यंत येऊ.
पण खडसे घरातलेच.
रोहिणी खडसे उमेदवार असू शकतात महाविकास आघाडीचे?
असू शकतात, कारण सर्व काल सगळ्यांचाच आग्रह त्यांच्या नावाने होता.
वसंत मोरेंनी मनसेला सोडचिठ्ठी दिलेली आहे. निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत ते. आपल्याकडून काही त्यांच्याकडं आपल्याशी काही संपर्क त्यांच्याकडून करण्यात आला किंवा
नाही, आमचे माझ्याशी तरी संपर्क नाही झालेला.
पवार साहेबांनी काल शेतकरी मेळाव्यातून सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका केली. यावरती आज आशिष शेलारांनी ट्विट करून असं म्हटलंय, ज्यावेळेला तुमचं सरकार होतं त्यावेळेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा का केले नाही किंवा पीक विमा का दिला नाही, असे अनेक सवाल जे आहेत ते त्यांनी उपस्थित केलेले आहेत.
त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांच्या खिशातून काही काढत नव्हतो. आता शेतकऱ्यांच्या खिशातून काढून परत त्यातला थोडा भाग त्याला परत देण्याचं चालू आहे सध्या. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहेत. शेतकऱ्यांची मूळ मागणी आहे आधारभूत किमतीची गॅरंटी द्या. आणि आधारभूत किमतीच्या बाबतीत आज दिल्लीत देखील जाऊन शेतकरी ठिय्या आंदोलन धरतायत. त्यामुळे या देशात आधारभूत किंमत सोयाबीनला नाही, कापसाला नाही, हे दर सगळे पडायला लागले आहेत. कांद्याची तर पूर्णपणाने वाट लागलेली आहे. कांदा उत्पादक शेतकरी प्रचंड संकटात आहे. केळीचा शेतकरी नाराज आहे, संत्र्याचा शेतकरी नाराज आहे, द्राक्षाचा शेतकरी नाराज आहे. कारण या कष्ट करणारा जो खरा शेतकरी आहे त्याच्या शेतीमालाला भावच नाही, मग बाकीच्या सगळ्या जाहिराती करून काय उपयोग, अशी शेतकऱ्यांची आज भावना आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.